तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आज मिळणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांना 4000 रुपये. देशामध्ये जी आहे पीएम किसान जी सन्मान निधी आहे आणि सोबतच महाराष्ट्रातली नमो शेतकरी योजना, या दोन्ही योजनांचा लाभ एकत्रित आज जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी 5 ऑक्टोबरला पश्चिम विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात पोहरादेवी या तीर्थक्षेत्राला भेट देत आहे. यावेळी आयोजित जाहीर सभेत त्यांच्याद्वारे पीएम किसान सन्मान योजनेचा 2000चा 18वा हप्ता व राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपयाचा पाचवा हप्ता वितरित होणार आहे. त्यामुळे विभागातील 12.56 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे जे आहे 4000 रुपये एकाच वेळी जमा होणार आहे. केंद्र शासनाद्वारा डिसेंबर 2019पासून ही योजना सुरू करण्यात आली होती. याच्यामध्ये तीन टप्प्यात तुम्हाला पैसे दिले जातात. मित्रांनो, ज्यांचं याच्यामध्ये eKYC झालं आहे आणि आधार लिंकिंग केलं आहे, त्यांना जे आहे आता थेट त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. याच्यामध्ये आकडेवारीसुद्धा दिलेली आहे. याच्यामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा हे जे काही खातेदारांचे इथे नंबर्स दिलेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये एकाच वेळेला हा लाभ आता मिळणार आहे. तुम्हीसुद्धा आतापर्यंत आधार लिंक केलं नसेल तर करून घ्या लवकरात लवकर. परंतु आता जी आहे आज या किस्त जी आहे डिस्ट्रीब्यूट होणार आहे. तर ही एक महत्त्वाची आणि चांगली बाब आहे. आज जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे आणि पीएम किसान सन्मान निधीचे असे 2-2 हजार म्हणजे एकूण 4000 रुपये खात्यात येणार आहेत. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.